वीरशिरोमणीमहाराणाप्रतापसिंह स्मारक समिती धुळेच्या वतीने मैनपुरी उत्तर प्रदेश येथील समाजकंटक यांना अटक करा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की सदर या निवेदनात म्हटले आहे की आम्ही धुळे जिल्ह्यातील सर्व राजपूत समाज बांधव आणि सर्व समाज संघटनामार्फत विनंती करतो की सर्वांचे श्रद्धास्थान राजपूत समाजाचे दैवत हिंदू कुल सूर्य वीरशिरोमणीमहाराणाप्रतापसिंह यांच्या स्मारकाची मैनपुरी उत्तर प्रदेश येथे काही असामाजिक तत्वांकडून समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आले असून आमच्या भावनांना ठेच पोहोचवण्यात आले असून समाजात तेढ निर्माण करण्याचे कार्य या ठिकाणी या घटनेतून झाले असून या घटनेचा जाहीर निषेध करत आज जिल्हाधिकाऱ्यांना वीरशिरोमणीमहाराणाप्रतापसिंह स्मारक समितीच्या वतीने निवेदन देऊन या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला, निदर्शने करण्यात आली. सदर या घटनेचा शोध घेऊन या व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करून कठोर शासन करावे अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी वीरशिरोमणीमहाराणाप्रतापसिंह स्मारक समिती धुळेचे अजय सिंह राजपूत, रत्नदीप सिसोदिया, रामचंद्र कोर उर्फ दादा कोर, महेंद्रसिंग सिसोदिया, रावसाहेब गिरासे, दिलीप गिरासे, प्राध्यापक विजयसिंह सिसोदिया, निलेश राजपूत, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, सुभाष राजपूत, पुष्कर राठोड, कामेश सिसोदिया, नानाभाऊ महाले, सचिन राजपूत, अनिल गिरासे, निलेश राजपूत, बबलू परदेशी, आकाश राजपूत, अभिजित परदेशी, अजय राजपूत आदी सर्व पदाधिकारी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
येथे घडलेल्या घटनेचा महाराणा प्रताप सिंह यांचा अपमान करणाऱ्याचा हमसे जो सिंह की राणा की जय बोलो, महाराणा प्रतापांचा अपमान करणाऱ्यांचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध. जय, शिवा की जय बोलो. निषेध असो.
वीरशिरोमणीमहाराणाप्रतापसिंह यांचा अपमान करणाऱ्यांचा हमसे जो टकराएगा अपमान करणाऱ्यांचा हमसे जो टकराएगा
निषेध असो. जाहीर निषेध. मिट्टी में मिल जाएगा.
महाराणा प्रताप की
जय.
स्मारकाचा अपमान करणाऱ्यांचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
वीरशिरोमणीमहाराणाप्रतापसिंह की उत्तर प्रदेश येथील मैनपुरी येथे आमच्या सर्वांचे समाजभूषण हिंदू कुलसूर्य संपूर्ण भारताला ज्यांचा अभिमान आहे असे वीरशिरोमणीमहाराणाप्रतापसिंहजी यांच्या स्मारकावर काही अज्ञात समाजकंटक यांनी चप्पल बुटानिशी चढून त्यांच्या स्मारकाचा अवमान केलेला आहे.
जय.
त्यांच्या ह्या घटनेचा महाराष्ट्रातील तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व राजपूत समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आज आम्ही या घटनेचा निषेध करण्यासाठी संपूर्ण राजपूत समाज, सर्व संपूर्ण राजपूत समाज संघटना धुळे जिल्ह्यातील या ठिकाणी आलेल्या आहे आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत.
जर प्रशासनाने याच्यावर त्वरित कारवाई केली नाही, त्यांना त्वरित अटक केली नाही, या नराधमांना शासन दिलं नाही तर आम्ही राजपूत समाज हा रस्त्यावर उतरेल आणि येणाऱ्या लोकसभेला राजपूत समाज हा मतदानातून आम्हाला आमच्या भावना आम्ही कळवणार आहोत. राजपूत समाज या घटनेचा तीव्र निषेध करीत आहोत.